दान उभा विटेवरी करकटावरे ठेवून तुळशी हार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हे तिला. मकर कुंडले तळपते सर्वने कंठे कौस्तुभ मणी हेराले. तुका म्हणे माझे हेची सर्वे सुख पाहिन श्रीमुख आवडे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण कर. देवाची हे द्वारे उभा क्षण भरी तेने मुक्त चारी साधे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण कर. आसोनी संसारी जीव योग करी वेदशास्त्र बारी भावेस. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आपुना द्वारकेचा राणा पांडवा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण कर. चौवेद जाण शाही शास्त्रे कारण 18 पुराण हरिसेगा. म्हणतो नि नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडे मा. एक हरी आत्मा जीव शिव समान वायाचे दुर्गमन झाले. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ बरला गणे दाट हरी. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा पुण्याची
गणना कोण.
जे गुण हे सार निर्गुणा हा सार सारा सार उचार हरे पा. सगुण निर्गुण गुणाचे अवगुण हरे वेना मना व्यर्थ अव्यक्त निराकार नाही जे आकार तेथून चरांचर हरे शिव. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे अनंत जन्मने पुण्य होय. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा पुण्याची गणना कोण कर. भावे वेना भक्ती भक्ती वेना मुक्ती बळे वेना शक्ती बोलो कैशाने दैवत प्रेशाने त्वरित उभा राहील निवांत शिन शिवा. सायास करीशे प्रपंचे धनाशे हरिशन वजाचे कोण्या गुण. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे तुटले धरणी प्रपंचा. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा पुण्याची गणना कोण कर. योग याग विद्ये वेने नाही सिद्धे वायाची उपाधी ब्रह्मागण. भावे वेना देवन कडे संदेवे गुरवेना अनुभाव कैसा कर. तपविना दैवत विद्या विना प्राप्त गुजवेना हित कोण सांग. ज्ञानदेवा सांगी दृष्टांताचे माता साधूच्या संगती तरुण उपाय. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा पुण्याची
गणना कोण.
साधू बोध झाला तो नरने ठेला ठाईचा मुलाला अनुभव. कापुराच्या वाती उजळल्या जुते ठाई ते समाप्ती झाली जाई. मोक्ष रेखे आला भाग्य वेन तला साधूचा केला हरी भक्त. ज्ञानदेवा गुढी संगती सज्जने हरी दिशे जनिवनी आत्मात. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा पुण्याची गणना कोण कर. प्रवता प्रमाण पातक करणे वज्रले कोण भक्त नाही ज्याची भक्ती पतित अभक्त हरिशी न लजसी दैव अनंत वाचाळ बरळते बरळते त्या कैसा गोपाळ पावे हा. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निदान सर्वागते पूर्ण एक. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्य संताच्या संगती मनोमार्ग गती आकळावा तिरुपती येणे पण. रामकृष्ण वाचा भावा हा जीवाचा आत्मा तो शिवाचा राम. एक तत्व नाम साधूचे साधना दैताचे बंधन न बाधे. नामामृत गोडी वैष्णवा लागली योग्या साधली जीवनाचा. सत्वर उच्चार प्रल्हाद मला उद्धवा लागला कृष्णाला. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण कर. कृष्ण होणे जप व्यर्थ त्याचे ज्ञान राम कृष्ण म्हणा नाही जा. उभणे करंटा नेण्या भीत वाटा राम कृष्ण पैसा कैसा हो. दैताचे झाडणे गुरवेदनान त्या कैसा कीर्तना गुडला ना. ज्ञानदेव म्हणे सगुण हे दान नाम पाठ मौन. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ पुण्याचे गणना कोण. विष्णू जप व्यर्थ त्याचे ज्ञान राम कृष्ण म्हणा नाही जाण. उपजोने कंटा नेणे आधीच वाटा रामकृष्ण पेटा कैसा हो. दैताचे झाडणे गुरु वेदनान त्या कैसा कीर्तना घडला ना. ज्ञानदेव म्हणे सगुण हे दान नाम पाठ मौन प्रपंच. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण कर. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमे नाना तीर्थ बरमे चित्त नाही नामी करते वर. नामाशी न मुख तो नर पापे हरिणा धावया न पावे. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक नामे ते लोक उदरा. ज्ञानदेव म्हणे नाम जपारीचे परंपरा त्याचे कोळ. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याचे हरी उच्चारुणे अनंत पाप राशी जातील लयाशी नामा. त्रण्य अग्नी निळे समरस झाले तैसे नामे केले सप्ताह. हरे उच्चारुणे मंत्र हा आगाध पडे गोत बांधा भूमीते. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्पण करावे अर्थ उपनीत. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्य तीर्थ व्रत नेम भावे वेन सिद्धे वायाचे उपाधी कैसे जन. बाबळे आकडे एरवे नाकळे करतळे आवळे कैसा. पारे आचार्य घेता भूमीवरी यज्ञ परंपरे साधत. ज्ञानदेव म्हणी निवर्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझ्या. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण कर. समाधी हरीचे समसुख विना साधे जाण दैत बुद्धीचे वैभव आणि नाही तुझे एका केशवराजी सकळ. रिद्धी सिद्धी निधी अवघेच उपाधी जैता ब्रह्मानंदी म्हणना. ज्ञानदेवी रम्य रम्य समाधान हरीचे चिंतन सर्वे. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची
गणना कोण
नित्य सत्य मिथ्या हरिपाठ जाशी काळ त्याशी न पागरी. रामकृष्ण उच्चारानंतराशी तप पापाची कळप पळते पो. हरे हरे हरी मंत्र हा शिवाचा म्हणते जे जीवाचा ते ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाहिजे उत्तम निजस्थान. उपाधी कैसे जन बावळे आकळे हिरवे नाकळे करतळे आवळे कैसा. पारे आचार्य घेता भूमीवरे यज्ञ परंपरे साधते. ज्ञानदेव म्हणी निवर्ती निर्गुणा दिदले संपूर्ण माझ्या. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण कर. समाधी हरीचे समसुख विना साधे जाण दैत बुद्धीचे वैभव आणि नाही तुझे एका केशवराजी सकळ रिद्धी सिद्धी निधी अवघेच उपाधी जळता प्रमानंदे म्हणना. ज्ञानदेवी रम्य रम्य समाधान हरीचे चिंतन सर्वे का. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण कर. नित्य सत्य मिथ्य हरिपाठ जाशी कळी काळ त्याशी न पाय. रामकृष्ण उच्चारानंतराशी तप पापाचे कळप पळते. हरे हरे हरी मंत्र हा शिवाचा म्हणते जे जीवाचा ते ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाहिजे उत्तम निजस्थान. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण कर. एक नाम हरी देत नाम मधुरी आवी देत कुसरी विरळा जाण. समबुद्धी घेता समान श्री हरी समाधमावरे हरी झाला. सर्वागटे राम देहा दे कसुरे प्रकाश हचे श्री रे. ज्ञानदेवा चित्ते हरिपाठ नेमा मागले जन्मा मुक्त झाले. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण कर. हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ वाचते सुलभ राम रामकृष्ण नामे उन्मने साधले तयाचे लागले सकळ सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठ आले प्रपंच निमाले साधू संग. ज्ञानदेव नाम रामकृष्ण तसा विनद आत्मा राम. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय पवित्र ते होय रे त्यात. तपाचे सामृत तपाविना अमृत चरण कल्प वैकुंठ नाम. मातृ पितृ भरता सगुत्रा हा पार चतुर्भुज नर होऊनी ते. ज्ञान गोड गमने ज्ञान देवा लागले निवर्ते न विवरे माझ्या हात. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा पुण्याची गणना कोण कर. हरिवंशे प्राण हरिनामाचे कीर्तन हरिना स्वजन नेमे काय. ज्ञान लादले वैकुंठ झाले सकळ गडले तीर्थाडून. मन मार्ग गेला तो तेथे मुकला हरिपाठ श्रावला तोच ज्ञानदेवा गुढे हरिनामाचे जोडे रामकृष्ण आवडे सर्वे का. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा पुण्याची गणना कोण कर. जय ठोबा रुक्मा जय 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 जय ठोबा रुक्मा. कीर्तन साधन नामासन कीर्तन वैष्णवाचे जोडे.
पापी अनंत कोटी गेले त्यांचे.
अनंत जन्माचे तप एक नाम
सर्व मार्ग सुगम हरिपाठ.
योग याग क्रिया धर्माधर्मे माया गेले
गेले हरिपाठ.
ज्ञानदेवा यज्ञ याग क्रिया धर्म
हरी विना नेम नाही तुझा.
हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा
पुण्याची गणना कोण करी.
वेदशास्त्र प्राण श्रुतीचे वचन
एक नारायण सार जप.
जप तप कर्म हरे वेना धर्म.
योगाची कर्म विरत जाये.
हरिपाठ गेले निवांत ठेवले.
कमळ गुंतले जीवन करे.
ज्ञानदेव मंत्र हरिनामाचे शास्त्र.
यमकुळ गोत्र उजवले.
हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा
पुण्याची गणना कोण करी.
काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्षी पाय. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण.
जड जीवा हरी.
हरिनाम सार जीवा नामाचे.
रुक्माई देवाची कोण वाणी.
ज्ञानदेवा संग झाला हरिपाठ.
पूर्वज वैकुंठ मार्ग सोपा.
हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा पुण्याची
पुण्याची गणना कोण करी.
7 5 3 दशक नित्य नेमे नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया. नारायण हरी नारायण हरी भक्त मुक्त
चारी घरी त्यांच्या.
हरे येना जन्म तो नरका पैगा नाही.
यमाचा पावना प्राणी भय.
ज्ञानदेवा कुशी निवर्ती चाड. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा
पुण्याची गणना
सात पाच तीन रसिकांचा मेळा एकताचे कडा धावे. तैसे नवे नाम सर्व मार्ग दृष्ट तिथे काही कष्ट न लागत. अजपा जपणे उलट प्राणाचा तिथे मनाचा निर्धार. ज्ञानदेवा जने नामा विना व्यर्थ राम. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा पुण्याची म्हणा. जप तप कर्म क्रियाने मधर्म सर्वागते राम भाव शिव न सोडे रे भाव टाकीले संदेवे राम कृष्ण ठाम नित्य पुढे. जात येत गोत कुळ शिळ मात भजका त्वरित भावना. ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण म्हणे वैकुंठ भवने घर केले. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा पुण्याची गणना कोण कर. जाणीवने नेवा भगवंते नाही हरी उच्चारण पाय मोक्षे सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तिथेकडे काळाचा रेग नाही. तेची प्रमाण नेने वेदासी तानुरजी संत शिखे वकळ. ज्ञानदेवा पडा नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केल्या. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा पुण्याची गणना कोण कर. एकतत्व नाम दृढ धरे म्हणा हरिशी कोण नाही निज तुझे. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचाचे सद्गद जपाले. नाम प्रतत्व नाही रे अनंता वायाने पंथा जाती जन. ज्ञानदेवा म्हणे जपणा अंतरे धरणे श्री जपे सदा. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य. सर्व सुख गोडी शास्त्रे निवडे रिकाम्या दगडे राहून. लटिकाय वार सर्व हा संसार वाया विरजार हरे वे. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप रामकृष्ण संकल्प धनु निरा. निजवरती काढे सर्व माया तुडे इंद्रिया सोडे लपोन. तीर्थवर्त भाव धरू दे करुणा शांती दया पावना हरी कर. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा पुण्याची गणना कोण करे. ज्ञानदेवा प्रेमान निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरे पाठ, समाधी संजीवन हरे पाठ, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना.
समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना.
पुण्य ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन रे पाठ, समाधी संजीवन हरे पाठ, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना.
समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना.
पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना.
पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना,
हरी मुख्य माना. पुण्याची गणना कोण करे,
पुण्याची गणना कोण करी, हरी मुख्य माना, हरी मुखे म्हणा,
हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा. पुंडरी वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नामा संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे, नलगते सायस जाय वनांतरा, सुखी तो घरा नारायण. ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र जपावा सर्व यावे ना सतानिक पै साधन, वाट शान विठोबा. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शाना तो धनी घेतोय. नलगते सायस जाय वनांतरा, सुखी तो घरा नारायण. देवाची हे द्वारी उभा क्षण भरी, त्याने मुक्त चारी साधन. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण. आसोनी संसारी जीव योग करे, वेदशास्त्र बारे भावे. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आकुना, द्वारके चारणा पांडवा. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण. सतगुरु राया कृपा मज केली, परिणामी घडली सेवा. सापडले वाट जाता गंगा स्नान, मस्तके तो जाण ठेविला. भोजन मागतो तुप पावशेर, पडला विसर स्वप्नामा. काही कळे उपजला अंतराय, म्हणून या काय तुरा. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितले कोणा माळके. बाबाजी आपले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार, केला अंगीकार तुका. सापडले वाट जाता गंगा स्नान, मस्तके तो जाण ठेविला. माझी आमनीचा जाणून या भाव, तो करे उपाव गुरुरा. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जने नाही गुंफा कोठे का. जाते पुढे येत उतरले पार, हा भव सागर साधू संत. जाण त्याने न त्या जाजनशी आवडी, उतार सांगडे तापे पे. तुका म्हणे संती दाखविला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जने नाही गुंफा कोठे का. घालून आभार राहिलो निश्चिंत, निरविले संती विठोबा. लावून हात कुरवाळीला माता सांगितली चिंता न करा. कटे कर समचरण साजरे, राहिल विवरे द्रवा. कुंटले सायसानिके आजीवा, धरले केशवा पाये. तुझ वाटी आता तिकरे अनंता, तुका म्हणे संताला जमा. लावून हात कुरवाळीला माता सांगितली चिंता न करा. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमा भाव, आपण देव होय गुरु. पडले भाव प्रवे वासना, आणखी ते आपणा पाशी. मागे पुढे उभा राही सांभाळीत, आले आघात निवार. योगक्षम त्याची झाली जड भारी, वाट दावी करी धरोनी. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पाहावे पुराण. पडले देह भाव प्रवे वासना.
पाठी राहे.
मागे पुढे उभा राही सांभाळीता आली. योग क्षम त्याची झाली जड भारी, वाट दावी करे धरोनी. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे.
पाहावे पुराणी विचारोनी.
पडले देह भाव प्रविवासना.
आणखी ते आसना पाठी राहे.
आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लादले तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदले.
पूर्ण कृपा केली गहिनीनाथा.
वैराग्य तापलास प्रेम निवाला.
नादला शांती सुख.
निंदने शंक विचारिता नाही.
तुका म्हणे हृदयी स्थिरावला.
विरक्तेच्या पात्र आणि याचे सुख येऊन.
सन्मुख आणि नाथा.
निवृत्ती गयने कृपा केली पूर्ण.
फळ हे पावन कृष्ण नामे.
तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली. पूर्ण कृपा केली गयने. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, गोरक्ष वळाला गहिनी गयने प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सारसो. मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, गोरक्ष वळाला गहिनी. अवघे त्रिलोकी आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त. माये जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपण उभा, चैतन्याची शोभा शोभन. माये जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. अवघाचे संसार सुखाचा करेना, आनंदे भरेना तिन्ही लोक. जाईना घे माये तया पंढरपुरा, भेटेना माहेरा पुरी. सर्व सुकृताचे फळ मी लाविना.
क्षमा मी देईन पांडुरंगा.
जाईना घे माये तया पंढरपुरा, भेटेना माहेरा पुर्या.